त्यांना दत्तक घेण्यात म्हणाले मग मंडलिक वारसदार आहेत का या मंडलिकांचे वडील सदाशिवराव मंडलिक माझ्या बाजीप्रमाणे शाहू महाराजांच्या खूप जवळ होते आणि शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊनच सदाशिवराव मंडलिक हे राजकारणामध्ये काम करत होते कोल्हापूरात कोल्हापूरची गादी ही शाहू महाराजांची गादी शिवाजी महाराजांची गादी त्या गादीविषयी महाराष्ट्राला नेहमीच आदर आणि श्रद्धा आहे या निवडणुकीत तुमच्या पायाखालची वाळू सरकते हे म्हटल्यावर तुम्ही महाराष्ट्राच्या श्रद्धास्थानांवर ज्या प्रकारे चिखलफेक करताय हे लक्षण चांगलं नाही शाहू महाराजांनी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून जी भूमिका घेतलेली आहे त्या आधीपासून ते सामाजिक कार्यामध्ये आहेत कोल्हापूरच्या घडामोडीमध्ये काम करत आहेत अशा वेळेला राजकीय स्वार्थासाठी जे उमेदवार आहेत काय त्यांचं नाव मंडलिक त्यांनी ही भाषा वापरावी हे महाराष्ट्र सहन करणार आहे अमित शाह यांनी काल नांदेड सभेमध्ये असं म्हटलंय की काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना हे जे तिन्ही पक्ष आहेत ते नकली पक्ष आहे त्यांनी जे विधान केले तेच आधी विधान या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं आपल्याला माहित चंद्रपूरला आता असली कोण आणि नकली कोण हे अमित शाह ठरवू शकत नाही तुमच्या हातामध्ये पैसा आणि सत्ता आहे म्हणून निवडणूक आयोगाला आणि आमच्या विधानसभा अध्यक्षाला हाताशी धरून तुम्ही जर एखादा पक्ष खरा की खोटाय ठरवणार असेल तर जनता ते सहन करणार नाही आणि याच नकली शिवसेनेचे जे प्रमुख आहेत तुम्ही म्हणतायत त्यानुसार त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांच्यासमोर नाक रगडण्यासाठी आपण मातोश्रीवरती अनेकदा आलेला आहात अजित पवार आणि यांना दिलेले आहेत त्याचा निकाल या निवडणुकीत जनता लावल्या राहणार नाही गजानन कीर्तिकर माहितीच्या सभेमध्ये काल असं म्हणाले की संसद नक्की ताबात घ्या मोदीजीने जनतेने आवाहन केलंय पण मित्र पक्षांचा मान रखा संसदच्या मागे मोदींना संसद ताब्यात घेता येणार नाही हा रशिया नाही इथे पुतिनशाही चालणार नाही इथे लोक ठरवतील मतदार ठरवतील भारताची संसद भारताच्या लोकशाहीचे सूत्रधार कोण असतील हे मोदींना ठरवणार हे अमित शहा ठरवणार नाही निवडणुकीच्या माध्यमातून मतपेटीच्या माध्यमातून ते ठरवलं जाईल नरेंद्र मोदी यांना नक्कीच गैरमार्गानं संसद ताब्यात घ्यायची पण या देशाची जनता ते होऊ देणार नाही शर्व सबस्क्राइब करा तिचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत